तर नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
माझं नाव विवेक प्रकाश पाटील, राहणार डुंगी, पनवेल.
दादा, आजच्या शर्तीबद्दल काय सांगाल नंद्याच्या?
आजची शर्यत अप्रतिम झाली, एकदम चांगल्या पद्धतीने झाली आणि व्यवस्थित झाली आणि मैत्रीपूर्वक झाली.
दादा, नंतर
त्या पहिल्या टायमिंगला त्याला चांगले बैल भेटत नव्हती. हा लहान सुद्धा होता, त्याच्यामुळे पैरे होत नव्हते.
दादा, नंद्याला कुठून घेतला होता तुम्ही?
हा मी घेतला होता साताऱ्यातून, कराड, पेठ नाका, रमेश मधने, अशोक मधने, ते माझे मामाच आहेत, त्यांच्याकडनं घेतला होता आपण आवाज.
हां. काय खरेदी किंमत होती?
त्याची खरेदी होती 60,000 रुपये. त्या पैशाच्या याच्यावर नाही, आपले खरोखर संबंध त्यांच्याशी चांगले आहेत पहिलेपासून.
हां.
10-15 वर्षापूर्वीचे संबंध चांगले असल्यामुळे आपल्या अगोदर दुसरा एक माणूस गेला होता, त्याने 80,000 रुपये लावले होते. मी स्वतः तिथं गेल्यानंतर समोरच्याला न देता आपल्याने आपल्या शब्दावर किंवा आपल्या माणूसवर 20,000 रुपये कमी करून त्यांनी वासरू आपल्या घरी दिला आणि सांगितलं आपल्या घरी राहू द्या.
दादा, आजचं नियोजन कसं आला होता?
आजचा नियोजन एकदम मस्त. सकाळपासून सगळे मजेत, आल्यापासून व्यवस्थित सावलीत शांतपणे आणि बैल सुद्धा सावलीमध्ये शांतपणे, काहीच त्रास झाला नाही, एकदम आनंद वाटला. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आपली चांगल्या याच्यात शर्यत झाली, गोडी गुलाबी.
दादा, 2 वर्ष झाले नंद्या खूप चांगला बोलतो मुंबईमध्ये आणि चांगली चर्चा होती, त्याबद्दल काय बोलाल?
हो, खरोखरच. त्याची आता किती बोलावंसा तेवढा कमीच आहे, कारण का त्याने आपल्यासाठी एवढा केला आहे आणि पुढं सुद्धा करेल याची अपेक्षा बाळगून, अपेक्षा बाळगून नव्हे तर पूर्ण आपली अपेक्षा पूर्णच करेल. एक नंबरला नेऊन ठेवला सध्या आपल्याला त्यांनी.
दादा, या 2 वर्षामध्ये नंद्याचा स्पीड बद्दल काय सांगाल तुम्ही?
नंद्याचं स्पीड लहानपणापासून भरपूरच आहे.
हां.
त्याचा स्पीड आणि स्पीडचा काहीच प्रॉब्लेम नाही, लहानपणापासून चांगला स्पीड आहे आणि आता सुद्धा चांगल्या रेंजमध्ये पळतोय.
हां.
स्वतःमध्ये धमक आहे एकटा गाडी उचलून आणायची.
हां.
समोरच्यानी साथ दिली की तो गाडी लावणार म्हणजे लावणार.
दादा, नंद्या कोणत्या खांदी जास्त बोलतो?
नंद्या चारही खांदे पळतो, पण आम्ही त्याला उजव्या खांदे ठाम ठेवलाय.
हां. हां. दादा, पब्लिकने कसा बोलतो नंद्या?
पब्लिकनी पण चांगला बोलतो, काहीच प्रॉब्लेम नाही पब्लिकने, पण आम्ही पब्लिकने पळवलं नाही.
हां.
आपल्या सगळ्या पोरांचं मत आहे का जिथून पळतंय व्यवस्थित पळतंय, एकदम सुखाने पळतंय, त्याच्यामुळे जिथून पळतंय त्याला तिथून पळू द्या.
हां.
आपले हाऊस भागवते, आपल्या इच्छा पूर्ण करताय, त्याच्यामुळं काय जिथून पळतंय त्याच्यावर आम्ही आनंदित आहोत.
हां. दादा, या वर्षामध्ये किती गोळा झाले असेल याच्या नंद्याचे?
या वर्षामध्ये 15-20 गुलाल किती आले? 14 गुलाल झाले, 14.
14 गोळा झाले का? दादा, त्याबद्दल काय सांगाल?
14 गुलाल पण त्याने असे दिलेत ना, एकदम हौस पूर्ण, म्हणजे त्याने आमची खरोखरच हौस केली.
हां. हां.
आणि घरातून निघतानाच आम्हाला तो सांगतो आज काय गुलाल होणार म्हणजे होणार, म्हणजे तशी तो प्रतिकृती दाखवतो आपल्याला.
दादा, तुमच्या पाठीमागे हे सगळे मित्र परिवार आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मित्र परिवाराचं तर काय बोलायचंच नाही, सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे.
हां.
एकट्या मुला शर्यती काय होत नाही. मला सगळ्यांचा अभिमान आहे. काय कमी झालं तर मी त्यांच्यावर पिसलतो किंवा ते मला बोलतात, पण माझा राग तितक्या पुरताच असतो.
हां.
का ज्याने आपला नाव वरती नेलाय किंवा चांगल्या पोझिशनला नेलाय त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र राहून चांगला काम करायचा, हीच माझी इच्छा आहे.
हां. दादा, नंद्या सुट्टीला कसा असतो?
हा, नंद्या सुट्टीला टेन्शनच घ्यायचं नाही, अख्खी गाडी उचलून नेणार आणि कायमस्वरूपी गाडी बांधूनच पळतो कायम.
सुट्टीला कसा असतो? हां. दादा, दादा, काय विशेष काय गाडी बांधायचा?
विशेष म्हणजे त्याच्यात पॉवर,
तर गाडी बांधल्याने काय होतं बैलाला म्हणजे?
गाडी बांधल्याने त्याला ओढायला गाडी जशी ओढायला भेटल, तो समोर गाडी जशी ओव्हरटेक चालल, किती दोन चकड्या, एक चकडा, दीड चकडा, किती अंतर असू दे, समोरची गाडीला ओव्हरटेक केल्याशिवाय तो माघार घेणार नाही.
हां. ओव्हरटेकिंग नंद्या म्हणतो त्याला.
हा, त्याच्यामुळे ओव्हरटेकिंग नंद्या आणि डुंगी एक्सप्रेस नंद्या.
ओव्हरटेकिंग. हां. दादा, हे दोन नावं पडल्यात त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या गावाचं नाव खरं बोलायचं तर आमचं लहान गाव आहे, पण अति चांगला आहे, एकदम सुंदर आहे.
हां.
कारण का अख्ख्या गावाची पोरं सगळी सोबतच आहेत, सोबत आहेत म्हणजे चांगलाच आहे. आणि त्या गावाचं नाव आज अखंड पंचक्रोशीमध्ये त्यांनी पोहोचवून ठेवलाय, नेऊन ठेवलाय.
हं.
आणि जाऊ तिथे लोक आपल्याला ओळख देतात का तर या डुंगी एक्सप्रेस नंद्यामुळं आणि माझ्या मित्रपरिवारामुळं.
हं. दादा, डुंगी एक्सप्रेस नंद्या नाव जेव्हा लागतो बैलाला तेव्हा तुम्हाला.
डुंगी एक्सप्रेस नंद्याशिवाय, नावाशिवाय आम्हाला परिपूर्णता वाटतच नाही. डुंगी एक्सप्रेस नंद्या जेव्हा समोरचा माणूस ओरडल किंवा बोलल तेव्हाच वाटतो मला की मी मैदानात आलो.
हां. हां. दादा, आता इतकी इतकी मंडळी असते, घरच्यांचा सपोर्ट कसा असतो?
हा, घरच्यांचा सपोर्ट चांगला.
घरच्यांचा सपोर्ट कसा आहे? घरच्यांचा सपोर्ट.
गेल्यानंतर आई वडील त्याची हे करणार, पूजा बिजा करणार, सर्व त्याला पाणी बिणी तापवणार. आणि आता तो घरी जाईपर्यंत सर्व बाहेर वाट बघत बसले असेल.
हं.
याच्यानंतर घरी गेल्यानंतर एवढी थकलेली दिवसभर पोरं, पूर्ण खाना पाणी त्याचा पूर्ण आंघोळी झाल्याशिवाय एकही माणूस घरी जाणार नाही.
हं.
पूर्ण झाल्याशिवाय घरी जाणारच नाही.
दादा, आता नंद्या कोणाकोणासोबत पळाला?
आता नंद्या बऱ्याचशा चांगल्या चांगल्या बैलांसोबत पळालाय. वरदान सोबत पळालाय, योगी सोबत पळालाय, मथुर सोबत पळालाय, सरपंच सोबत पळालाय, आतिश पाटलाच्या लक्ष सोबत पळालाय,
हं. का काय बदल वाटतो पळण्यामध्ये?
सुलतान सोबत ओवल्याच्या पळालाय. बदल म्हणजे काय आहे, गाड्या चांगल्या, यांनी सर्व टाइम गाड्या चांगल्या पळाल्या खरोखरच.
हं. दादा, नंद्याचा यावर्षी स्पीड जास्तच लागले.
हो, चांगला स्पीड, चांगला स्पीड म्हणजे सुरुवातीपासून स्पीड चांगलाच आहे, आता सुद्धा चांगलाच आहे. स्वतःच्या जोरावर त्यांनी डुंगी एक्सप्रेस नंद्या वरती नेऊन ठेवलेलं आहे नाव.
दादा, गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी परेश पाटील 14-15 या नावाने डुंगी, अशोक मध्ये रमेश मध्ये, परेश पाटील डुंगी पनवेल, अशोक मध्ये रमेश मध्ये करंजवडे, डुंगी एक्सप्रेस नंद्या या नावाने पळते.
हं. हं. दादा, गाडी ड्रायव्हर कोण असतो आपल्या?
प्रवीण ड्रायव्हर टेंबरी, आपला घरचा लाडका ड्रायव्हर, सगळ्यांचा सुद्धा लाडका.
हां. हां का? हा, ठीक आहे. इतका वेळ दिल्याबद्दल.
आणि चेतन ड्रायव्हर टेकालकर, आमचा घरचा ड्रायव्हर चेतन ड्रायव्हर टेकालकर, सुट्टी मेकर.
दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. जाता जाता एकच गोष्ट सांगतो, हिंद केसरी हरण्याचं सुद्धा अभिनंदन करून त्याला आम्ही चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतो. आणि इथंच आपला हा शंकरचा सुद्धा बालचा, आणि खरोखरच त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा अभिमान आहे का आज चांगला बैल आपल्या सोबत, म्हणजे आपल्या विरोधात का होईना पण सोबतीला पळाला आणि त्याच्यामुळं जरा बरा वाटला. त्याला सुद्धा चांगल्या शुभेच्छा.
आज मग एक मैत्रीची आणि एक प्रेमाची लढत झाली आजची.
कारण का खरोखर एकदम प्रेमाची लढत का तर आमचा त्या बैलावर सुद्धा जीव आहे. आम्ही मागच्या दोन मैदाना अगोदर धावत जाऊन त्याच्यासोबत फोटो काढले आहेत का तर खरोखरच चांगल्या प्रतीचा बैल आहे, त्याचा मालक सुद्धा चांगला आहे.
हं.
लढत झाली, लढत मैत्रीपूर्वक झाली, त्याच्याबद्दल वाद काय. शर्यत आज आणि इथेच, इथून घरी गेल्यानंतर सगळे आपले सख्खे सोयरे आणि भाऊ.
हं. धन्यवाद.
दा, काय सांगा आजच्या लढतबद्दल?
काय आता आनंद वाटला गाडी पळवताना, गाडी चांगली पळाली.
दा, कसं आजचा स्पीड कसं होतं नंदाचा?
आजचा स्पीड बोलत एकदम भयानक होता. जेव्हा गाडी आपली सुट्टीला जाऊ लागली, थोडी हल्ली होती, पण जेव्हा लाईन लागली ना तेव्हा जशी गाडी हलवत सुरू केली तेव्हा बोला आता 100% गाडी मारणार म्हणजे मारणार.
दा.
आणि बैला.